मग आता असे
असाच एक टप्पा अजून छोटासा आहे मित्रांनो, अजून लास्टला. काय व्ह्यू, स्वर्ग थोडाच बाकी आहे. एकदम अमेझिंग एक्सपिरियन्स. क्लायमेट बघा कसं पाठीमागे. पण सध्या महाराष्ट्रातील सर्वात उंच ठिकाणी आहोत. पावसाळ्याने एकदम स्लिपरी झालं, पावसाळ्याने शेवळ आलं एकदम. चल तर 15 ऑगस्ट निमित्त आपण जात आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच ठिकाण, ते म्हणजे कळसुबाई शिखर. असेच सोबत राहा. हा प्रवास एकदम एकदम जबरदस्त होणार आहे. सकाळचे वाजले 4:30 आणि मी आता घरातून निघालो आहे. तर आपला रूट असणार आहे, आता मी सध्या आहे पनवेलजवळ आणि पनवेलवरनं आपण जाणार आहोत शिळफाटा, मुंब्रा आणि भिवंडी बायपास म्हणजे कल्याण फाटा वगैरे नाही का. तिथनं पुढं शहापूर आणि कसारा घाट मार्गे इगतपुरी आणि तिथून पुढं आपलं आहे कळसुबाई शिखर. तर या प्रवासात तुम्ही अशी सोबत राहा, खूप मजा येणार आहे आज. खूप बऱ्याच गोष्टी नवीन नवीन अशा आपल्याला पाहायला भेटणार आहे. माझं पण फर्स्ट टाईमच आहे, मी पण नाही गेलेलो कधी कळसुबाईला, हा माझी पहिलीच वेळ आहे. तर बघूयात या प्रवासामध्ये काय काय अनुभव आपल्याला पाहायला भेटते. तर जय शिवराय भावांनो, मी तुमचा होस्ट Jaydeep शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलोय भन्नाट असा एक व्हिडिओ आणि भरपूर ॲडव्हेंचरनी भरलेला असा एक. मित्रांनो, आता सकाळच्या वाजले 5:45 आणि आपण आता पोहोचलोय येवाई नाका, म्हणजे कल्याण बायपास आणि भिवंडी बायपासच्या समोर येवाई नाका. तर येताना बघा अशी फुल ट्रॅफिक लागली आहे, कारण सकाळी नो एंट्री नसते, त्यामुळे हेवी लाईन पूर्ण रोड जाम करून टाकते. तर अंधार असल्याकारणाने मी कॅमेरा ठेवून दिला होता, तर आता लावतोय आणि हे ट्रॅफिकचा सामना आपल्याला करावा लागतोय. तर असंच ट्रॅफिकमधून थोडं थोडं वाट काढत आपल्याला आपलं टार्गेट गाठायचं आहे.
मित्रांनो, परत एकदा ट्रॅफिकचा सामना. ट्रॅफिक काय आपल्याला सुधरू देत नाही आणि अशा पाण्यामध्ये टाकायची डेअरिंग होत नाही. जवळजवळ 20 मिनिटानंतर थोड्याशा गाड्या हल्ल्यात. असा आता रस्ता आपल्याला असा वाकडा बिकडा वाकडा बिकडा काढावा लागतोय. काय ना, जागोजागी जे ओव्हरब्रिज आहे त्यांचं सध्या कामं चालू आहेत, त्या कारणाने ना हे असे ट्रॅफिक होण्याचं कारण म्हणजे टोल नाका फाडा नाही तर टॅक्स भरा, तुमच्या नशिबात हा रोड असा कायमच राहणार. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय खर्डीला आणि थोड्याच वेळात कसारा घाट चालू होईल आणि घाटवर चढल्यानंतर आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे आणि नंतर मग आपल्याला सिंगल असा रस्ता लागेल. तर मग त्या रोडला पेट्रोल पंप असेल नसेल काय माहीत नाही, त्यामुळे आता समोर पेट्रोल पंप आहे. आपल्या HMTचा कोटा आपण पूर्ण करून घेऊ आणि नंतर पुढचा प्रवास आपण परत चालू करू. तर आपला कोटा अजून बाकी आहे, सकाळ झाली आहे, भूक लागली आहे जाम. चांगलं हॉटेल जर दिसलं तर आपण नाश्ता करूया. एकदा पोटात पडलं की मग काय टेन्शन नाही. तर पेट्रोल पंप आलाय, आपल्या आपल्या यशवंतीचा आपण कोटा पूर्ण करून घेऊ. यशवंतीचा कोटा पूर्ण झालाय, चला आपला पुढचा प्रवास कंटिन्यू करू. बेकार अवस्था, हैराण झालो पक्का. बाकी नजारा बघा कसा आहे, मस्त भारी. तर आपण थोडासा नाश्ता करूया, भूक लागली आहे. नंतर आपण मग पुढचा प्रवास आपण चालू करू. अशाच प्रकारे मित्रांनो कसारा घाट चालू झाला आहे आणि सुंदर सुंदर असे नजारे, छोटे छोटे वॉटरफॉल सगळीकडे पाहायला भेटतात आहे. तर 15 ऑगस्ट औचित्य साधून आज आपण जाणार आहोत कळसुबाई या हायेस्ट पीक पॉईंटवरती. तुम्ही आता सध्या मी आहे कसारा घाटात, तुम्ही पाहू शकता हा नजारा किती सुंदर आहे. आणि असंच सोबत राहा, कारण ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला एकदम निसर्गाचे भरपूर असे पॉईंट बघायला भेटणार आहे.
मित्रांनो, आपण आता घोटी इथं पोहोचलोय. इथून आपल्याला या फ्लायओव्हरच्या खालनं आहे ना राईट टर्न घ्यायचा आहे आणि सिन्नर जाणारा रोडला आपल्याला पकडायचं आहे. राईट मारलाय आपण. आपण आता या रोडने आपल्याला कंटिन्यू 8 किलोमीटर जायचं आहे. मित्रांनो, आपण त्या फाट्यापासून बरोबर 8 किलोमीटर आलो की इथं राईट टर्न लागतो बारी, बारी गाव म्हणून. तर इथून आपल्याला आता राईट टर्न घ्यायचा आहे. भंडारदरा 25 किलोमीटर, राजूर 38, अकोले 55, खेड भैरवनाथ 8 किलोमीटर, पिंपळगाव भोर हा फाटा आहे. मित्रांनो, आपण पोहोचलो आता बारी या गावात. तर इथून आल्यानंतर इथं आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे, कळसुबाई शिखर. आणि या बारी गावातूनच आपला ट्रेक आपला चालू होतो. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय शिखराच्या पायथ्याशी, जे बारी म्हणून गाव आहे इथं समोर पायथ्याला. तर या गावाच्या पाठीमागनंच आपला हा ट्रेक चालू होतो आणि या मार्गे आपण वरती शिखरावरती जाणार आहोत. तर अशाच प्रकारे मित्रांनो आपला ट्रेक आता चालू झाला आहे. मी इथं गाडी पार्क केली आहे हॉटेलवरती आणि येत्या वेळी संध्याकाळी इथंच राहायची वगैरे सोयीचा जरा प्लॅनिंग चालला आहे. तर या रस्त्याने आपल्याला आता सरळ गावाच्या पाठीमागे जाऊन बॅक साईडने आपला ट्रेक चालू होतो. हे शिखरावर जायला इकडून असे बांधाने जायचं का?
हा, या बांधाने.
ही जी पायवाट दिसतीये, हा मग ते पायवाटवर घुसती ना जंगलात, मग पुढे गेल्यावर मोठी वाट आहे का समजून येतं ना?
हा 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 तिकडं. हा हा, हो, इथं वरती छोटा मंदिर लागेल ना, तिथून वरती मग मोठी वाट लागेल.
हा अच्छा. तर मला थोडं समोर कन्फ्युजन झालं होतं रस्त्याचं, त्यामुळे थोडं पाठीमागं आलो. ते काका होते, मी त्यांना जरा रस्ता विचारला. तर हे जे घर आहे, आता हे काम चालू आहे घराचं, तर इथूनच आपल्याला ही पायवाट हे बांधा बांधाने आपल्याला तिकडे जायचं आहे आणि त्या झाडीतून जी पायवाट वरती जाते, ते जे वॉटरफॉल दिसतात त्या साईडनं आपल्याला मुख्य वाट लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर let's go start our trek to Kalsubai, to highest peak of Maharashtra. मस्त वाटतं मित्रांनो, सगळीकडे हरियाली हरियाली. भात शेतीची लागवड हल्लीच झाली आहे आताच. हे इकडं आपलं वरती शिखर, मस्त क्लायमेट आहे, एक नंबर. वा वा, क्या खूब नजारा आहे. काकांनी भन्नाट आयडिया दिली आपल्याला, शूज काढून हातात घ्या, पाण्याच्या बाहेर गेलं पाय सुकले की अरे बापरे परत घालायचे. हा, शूज वल्ले करायला काही प्रॉब्लेम नव्हता, तर पण आज काय पाऊस नाही आहे म्हणावा असा, त्यामुळं पुढे गेल्यावर तर काय पाणी लागत नाही, त्यामुळं कशाला उगाच ओले करायचे. ओले केलं ना पायाला जाम त्रास होतो. तर गावकऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे 3 ते 4 तासाचा हा ट्रेक आहे. बाकी तुमचं इम्युनिटी, तुमची कॅपॅसिटी काय बोलती त्याच्यावर बाकीच्या गोष्टी निर्भर आहे. बाप शपथ पडलो, अरे वा. मित्रांनो, बारी गावाच्या पासून 1 किलोमीटर आसपास आलो की शिखराच्या पायथ्याशी कळसुबाईचं छोटंसं मंदिर पाहायला मिळतं. ज्यांना शिखरावर जाणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी हे मंदिर आहे आणि याच मंदिराच्या मागच्या बाजूनं आपला खरा ट्रेक चालू होतो. अजून तो 15% पण नाही झाला ट्रेक त्यातच. मित्रांनो बघा, ही अशी कलाकृती आपल्याला देवकुंड वॉटरफॉलला जाताना भेटली ती बघायला. इथे पण आपल्याला बघायला भेटते. जस्ट त्यांचं काम चालू झालंय.
अंडर कन्स्ट्रक्शन आहे, अजून काम पूर्ण होणे बाकी आहे. वा वा, मस्त मित्र भेटले. एवढा ग्रुप. तुमच्या ग्रुपचं काही नाव असेल ना?
रब्बा टिपडे उमरा.
ग्रुपचं काही नाव आहे का नाही?
दोस्ती ग्रुप, दोस्ती ग्रुप, दोस्ती ग्रुप, दोस्ती ग्रुप, रब्बा ग्रुप.
दोस्ती ग्रुप. वा वा वा, ग्रुप भेटला होता मस्त, ते गेले पुढे निघून. त्यांना कव्हर करणं आहे आपल्याला, म्हणजे सोबत तेवढंच थोडा एन्जॉय होतो, गप्पा गोष्टी.
ते ना
आज एकदम भारी वाटतंय मला की मी ट्रेकिंगला मी माझ्या जिल्ह्यात आलोय.
हो, शाब्बास रोडा.
<laughs> महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर हा तर गर्वच आहे, पण प्लस हे आपल्या जिल्ह्यात हे याचा अजून मोठा गर्व आहे.
महाराष्ट्रातलं उंच शिखर 1600 मीटर आहे ना. मला घ्या, मला घ्या.
<laughs>
मित्रांनो, कळसुबाई शिखराची उंची समुद्रसपाटीपासून 5400 फूट म्हणजेच सुमारे 1646 मीटर इतकी आहे. कळसुबाई शिखराजवळच तुम्हाला हरिश्चंद्रगड, भंडारदरा डॅम व रतनगड असे ऐतिहासिक स्थळे पाहायला मिळतात. हे ऐतिहासिक स्थळं एका दिवसात पाहणं शक्य नाही, किमान तुम्हाला 2 ते 3 दिवसांचा कालावधी लागणं आवश्यक आहे.
तर आपल्याला ह्या जंगलाच्या पाय वाटेनं इथं वरती बघा शिड्या बनवलेल्या आहेत गावकऱ्यांनी, ते शिड्या चढून वर टॉपवरती जायचे. त्यानंतर मग थोडंसं पठार लागणार आहे. पूर्ण जंगलातून जाणारा टप्पा आहे. झाडीत जरा खूप टफ आहे, बोलायला जाते पण थोडाच मच्छर जातात, त्यामुळे थोडं जंगल जाऊपर्यंत मला जरा तोंड माझं गप्पच ठेवावं लागणार आहे. मित्रांनो खाली बघा, हे बिरा गाव जिथं आपण बाईक लावली आहे. इथनं असं ट्रेकिंग करत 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 आत्तापर्यंत आलो आहे. आता किती अर्ध्यात पोहोचलो असेल का आम्ही?
हो, 50% झालं बाकी.
50% झालं ना? मग आता हा शेवटचाच टप्पा, आणि वरती गेलो पठार आहे ना जरा.
शेवटचा टप्पा म्हणजे थोडं आडवं
ओके, म्हणजे पण सपाटीचं चाललं नाही तेवढं, म्हणजे
सपाटीचं थोडं, म्हणजे अजून माकडांपासून सावध जा.
माकडांचं जरा हे <laughs> बॅगा खेचतात ना.
हो, कारण ते बॅग खेचते, दुसरं नाही. हो. मग आता असे एनर्जी मध्ये लिंबू पाणी.
चला जरा सपोर्ट चला, मला आपल्या पूर्वजांनी घेरलंय मला, चला लवकर. मित्रांनो इथं येताल ना, असं करून यांची काळजी घ्या रे बाबांनो, बेकार दहशत आहे यांची, एकटा माणूस जाऊ शकत नाही, भयंकर. यांच्या पायी मी जॅकेट घातलंय, बॅग लपवली आतली. ट्र ट्र जकात नका. <laughs> नाही जवळ गेला काढून घेतो. <laughs> हमारा मकसद बस यही है, जी डमाक डमडम. भयंकर घाम चाललाय मित्रांनो, डोळ्यात लय आग होती डोळ्याची. आपण जवळजवळ 70 ते 80% ट्रेक हा आपला जवळजवळ कंप्लीट झाला आहे. अजून बस 20% बाकी आहे. काय व्ह्यू दिसतोय जबरदस्त मित्रांनो. बस आणखीन थोडंसं स्वर्ग थोडाच बाकी आहे. एकदम अमेझिंग एक्सपिरियन्स. Kalsubai peak. Climate बघा कसं पाठीमागे जबरदस्त. आपण सध्या महाराष्ट्रातील सर्वात उंच ठिकाणी आहोत. अशा कातळाच्या पायऱ्या आहेत. पावसाळ्याने एकदम स्लिपरी झाल्यात अशा, पण शेवळ आलं याला. खाली जात्या वेळी लई काळजी घ्यावं लागते, नाही तर सरकन सटकतंय पाय. मित्रांनो, सह्याद्रीतले मित्र एक नंबर.
नवखंड प्रीतीम दहावी काशी, बंडाची खांडवी बारशी पशी.
ये <laughs> एक नंबर.
जवळजवळ मित्रांनो बघा, आपण जवळजवळ 1200 ते 1300 1400 मीटर तरी वरती आलोय. इथं एक विहीर आहे, इथं 12 महिने इथं पाणी असतंय. कमाल आहे निसर्गाची.
मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय महाराष्ट्रातले सर्वात उंच शिखर कळसुबाई.
ए रेनकोट, ए हिरवा रेनकोट, रेनकोट नाही मारायला जातोय तू.
आता तरी
राजमाता जिजाऊ साहेबांचा हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, फायनली आपण तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आपण महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर, महाराष्ट्रातलं माउंट एव्हरेस्ट असं नावाजलं जाणारं म्हणजे ते म्हणजे कळसुबाई शिखर आज आपण सर केलं आहे. असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या आणि अशाच याच प्रकारे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं मनोरंजन मी सदा काही करत राहील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं आणि सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ येईल सर्वप्रथम तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटत जाईल. तर आपण थोडासा आता इथे एन्जॉय घेऊन फोटो वगैरे घेऊन परतीचा प्रवास आपण चालू करणार आहोत. आता जवळजवळ 1 वाजलाय, आपण 9:15ला ट्रेक चालू केला होता, म्हणजे ऑलमोस्ट आपल्याला 4 ते 4.25 तास लागले. खूपच हायेस्ट आहे, खूपच हायेस्ट आणि खूपच स्ट्रॉंग आणि एकदम ॲडव्हेंचर भरलेला हा ट्रेक आहे. तर कधी वेळ मिळाला तर अवश्य तुम्ही या ठिकाणाला व्हिजिट करा. एकच नंबर फिलिंग आहे, जबरदस्त, अक्षरशः डोळ्याचे पारणं फिटणारे क्षण आहेत. अजून एक छोटी शिडी लावली की डायरेक्ट देवाजवळच. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपला गड आपण नाही, आपलं काय आहे, शिखर आपण उतार झालोय आणि खाली हे बिरा गावामध्ये पोहोचलोय. तर आपल्याला आता बाईक पार्किंग जवळ जायचंय. पाठीमागं बघा नजारा, हायेस्ट पीक, भयंकर सारा ट्रेक आहे. तर बाईक पार्किंग जवळ जाऊन जरा आपल्याला आता स्टे करायचा तर त्याची सोय पाणी बघावं लागेल. आणि उद्याचा आपला रतनगडचा प्लॅन आहे, तर रतनगडचा व्हिडिओ पण नेक्स्ट तो ताबडतोबच येईल. त्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ जसा अपलोड होईल की ताबडतोब तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन भेटेल.
तर आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि भावांनो असंच सपोर्ट राहू द्या. परत भेटू पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतरचा व्हिडिओ म्हणजे आपला रतनगडचा, त्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय शिवराय.